रेल्वे अपघातात दोन्ही पाय गमावलेल्या रविराज संकपाळ या तरुणाला मिरज सिव्हिलमध्ये आधार मिळाला. कुटुंबियांनी साथ सोडली असतानाही मिरजेतील मित्राने त्याच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करून त्याला जगण्यासाठी आधार दिला. रविराज संकपाळ वय वर्ष अठ्ठावीस हा साताऱ्यात सेल्समनचे काम करणारा गरीब घरातील तरुण दोन महिन्यापूर्वी कुपवाड येथे बहिणीला भेटावयास आल्यानंतर तो कोयना एक्सप्रेसने साताऱ्याला जाताना रेल्वेतून पाय घसरून पडल्याने अपघातात त्याचे दोन्ही पाय तुटले. रविराज यास उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले. रविराज याचा अपघाताचे वृत्त समजताच त्याच्या आईचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या परिस्थितीत बहिणीनेही त्यास मदत करण्यास नकार दिल्याने केवळ वृद्ध वडील त्याच्यासोबत होते. मिरज सिव्हिलमध्ये त्याच्या शेजारी मिरजेतील राहुल माने या तरुणाचे वडील उपचार घेत होते. रविराज यांची ही बिकट परिस्थिती पाहून राहुल माने यांनी रविराज संकपाळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आर्थिक मदत केली. जयपूर येथे संपर्क साधून रविराज याच्यासाठी कृत्रिम पायाची व्यवस्था केली. यासाठी तो वडिलांसोबत रेल्वेने जयपूरला जाताना साताऱ्याजवळ अपंग रविराजला एकटा सोडून वडीलही निघून गेले. मात्र मिरजेतील त्याच्या मित्राने त्यास फोनवरून आधार देत पुढे जयपूरपर्यंत पाठवले. रविराज याच्याकडे खर्चासाठी एक रुपयाही नसताना मिरजेतून गुगल पेवरून जयपूरमध्ये त्याचा सर्व खर्च करण्यात आला. त्याच्या मापाचे कृत्रिम पाय जयपूर फूट येथून बनवून त्यास रेल्वेने पुन्हा मिरजेला पाठवण्यात आले. मिरज शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक राठी व अधिपरिचारिका वंदना शहाणे यांच्या हस्ते त्यास जयपूर फूट प्रदान करण्यात आला. यावेळी सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक doctor Mane, Swapnil Jadhav, Salman Sandi, doctor Avinash Kumbhar, doctor Bharat Adke, doctor Aryadeep, समुपदेशक प्रदीप कांबळे उपस्थित होते. मिरज सिव्हिलमध्ये त्यास जयपूर फूट प्रदा वापरण्याचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. मिरजेतील राहुल माने या त्याच्या मित्राने रविराज यास संकल्प रेल्वेकडून भरपाई मिळवून देण्यासह त्याच्या पुनर्वसनाची जबाबदारी घेतल्याने रविराज यास जगण्यासाठी नवा आधार मिळाला आहे. मात्र अपंग रविराज यास शासनाच्या मदतीची अपेक्षा असल्याचे राहुल माने यांनी सांगितले.